हे बघा, माझ्या ताटमध्ये पण एवढं बसना असतं, एवढं जेवण बनलं म्हणून मी खाली बसले की सगळं दाखवायला. बघा काय काय बनवलंय ते. हे आहे बांगडा, कोळंबी, कोळंबीचा रस्सा, शिंपल्या, डाळ, भात, कांदा, भाकरी ज्वारीची आहे. हे याच्यासाठी आहे. आणि आमच्यासाठी स्पेशल व्हेज काय बनवलं तर आलू टिक्की बनवली सॉस सोबत आणि डाळ पण बनवलेली आहे. असं आज आमचं एवढं जेवण, संडे स्पेशल एवढं जेवण सगळं बनवलं.
अगं अर्चना, आईचं जे चॅनल आहे त्या चॅनलवरती आई जेवण दाखवते. तर लोक असे विचारतात की आई तुमच्या घरामध्ये एवढा स्वयंपाक करतं कोण?
तेच ते आम्ही. बघा, एवढं सगळं जेवण बनवलेलं आहे. तर त्या ताटात पण आज बसना, तर आता खालती बसून मी दाखवते, म्हणजे चला दाखवूया.
अर्चना, आज संडे, तो स्पेशल क्या है आज?
हा. हा. बघा ना, संडे स्पेशल काय आहे, सगळं तुमच्या आवडीचं. बघा, एकदम भारी जेवण आहे आज.
हो का? बघू.
हो, बघा, हे आहे प्रॉन्स कोळंबी. तर आज ह्याची मला रेसिपी बनवायची आहे. तर ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले बघा. खोबरं, टमाटर, अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि मिरची असं आज ह्याचं वाटण लावायचं मला मस्त बारीक असं. आणि चला आपण आता रेसिपीला तयार करूया.
पण अजून दुसरे काहीतरी आहे ना?
हो, हे पण आहे. हे बांगडे फ्राय करायचे आहेत. आणि हे आहेत शिंपले.
शिंपल्याचे मोस काय?
आज खूप दिवसाचे माझ्या जाऊबाईंना खायचे होते म्हणून तिच्यासाठी स्पेशल शिंपले आणलेले आहेत.
ओके.
तर आणखीन आता माझी मुलं ह्यातले तिन्ही पण खाणार नाहीत आणि मी पण खाणार नाही. नॉनव्हेज खात नाही, प्रश्नच नाही.
मग तुमच्यासाठी आणि तुमचा लाडका भाचा त्याच्यासाठी वेगळं.
हो. बटाटे इकडे उकडायला लावले कुकरमध्ये. तर आलू टिक्की पण बनवायची आहे मला.
बरं.
आणि बघा इकडे माझ्या भाकरी आणि चपात्या बनवून झालेल्या आहेत.
ओके.
असं आज संडे स्पेशल एवढं जेवण आहे बघा सगळे.
हां, ठीक आहे.
आपण आता रेसिपीला तयारी करूया. हा बघा, आपला मसाला चांगला बारीक पिसून झालेला आहे आणि इकडे मी पातेलं पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण टाकूया आता 4-5 पळी तेल टाकूया. चांगला मसाला तेलामध्ये भाजला पाहिजे म्हणून जास्त तेल टाकते मी. 4-5 पळी तेल मी टाकलेले, चांगलं त्याला गरम होऊ देते. गॅस थोडा फास्ट करूया. तेल आपलं गरम झालेलं आहे बघा. तर आपण हा मसाला टाकूया. चांगला मसाला आपण तेलामध्ये फ्राय करूया. चांगला मसाल्याचा वास चांगला मस्त यायला लागलाय. चांगला बघा आपला मसाला चांगला भाजत आलेला आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये हळद टाकूया, थोडीशी धना पावडर पण टाकूया, चवीनुसार मीठ.
आणि आपण आता टाकूया आपलं फेवरेट काळा मसाला, काळं तिखट. जास्त तिखट पण नाही बनवायचं, आता एकच चमचा टाकते मी, कारण थोडीशी आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. हा आपण चांगला तेलामध्ये मिक्स चांगला करून घेऊया. तर बघा तेल चांगलं सुटलेलं आहे, चांगलं आपल्या तेलामध्ये मस्त असा मसाला फ्राय झालेला आहे. तर मी हे पाणी घेतलेलं आहे एक तांब्याभर, तर आता टाकते मी याच्यामध्ये. आपल्या हिशोबाने करा, कोणाला पातळ पाहिजे असेल, कोणाला घट्ट, त्याचा आपल्या ह्याच्यानुसार बघा. चपाती बरोबर कोणाला भाकरी बरोबर आवडत असेल असं, तर ह्या पाण्याला थोडी चांगली उकळी येऊ द्या आणि मग हे आपले कोळंबी त्याच्यामध्ये टाकूया.
झाल्यावर मला दे बरं का.
येस. बघा आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे, तर आपण आता हे टाकूया प्रॉन्स. ह्याचा ना भात पण चांगला लागतो ना ताई?
हो,
कोळंबी भात, आणि हा, आणि भजी, भरपूर प्रकार आहेत.
कोळंबी भात प्रॉन्स राईस, भजी, काय एक वस्तू असली तर आपण त्याचे 100 प्रकार करू शकतो.
हा,
सुकी भाजी करू शकतो, पातळ कालवण, भजी.
हे कोण कोण हे पूर्ण असं सगळं साफ करतं, आपण फक्त याच्या मिशाच काढलेल्या आहेत.
छान लागतं पण टेस्ट येते. आता याला थोडंसं 5 मिनिटं आरामात शिजू दे.
हा, म्हणजे आपलं एक कालवण झटकीपट, फक्त त्याला ना साफ करायला थोडा वेळ लागतो, बाकी त्याचं कालवण टाकायला एवढा वेळ लागत नाही आणि शिजायला पण वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं असं. मुलांना तर खूप हे आवडतं, पण फक्त माझ्या पोरांना नाही आवडत. हे बघा आपलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे, मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
मला थोडं टेस्टला दे. हा,
हो हो, टेस्टला देणार. मस्त सगळं जेवण खावा, मच्छी फ्राय, आणखीन शिंपल्यांचं कालवण पण आहे.
पण टेस्ट नाही, फक्त जेवण.
हा, आता आपण थोडी वरतून आहे ना कोथिंबीर टाकूया, म्हणजे कसं चांगलं दिसतंय मस्त. वाटणामध्ये तर आपण टाकलेली आहेच, तरी पण आपण थोडी वरतून टाकूया. बघा मस्त कोळंबीचं कालवण चांगलं झालेलं आहे. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि ते एक बाजूला एक जो मुलगा आलेला आहे, त्याला दाखवायचं आहे का, त्याच्या तोंडाला पाणी सुटले वाटतं.
हा, <laughs> पळाला
पळाला. हे बघा आपलं कोळंबीचं मस्त असं कालवण झालेलं आहे. साध्या सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही पण करून बघा जर कोणाला आवडत असेल त्यांनी.
मला तर आवडतं.
हे घ्या, असं देऊ का भाताबरोबर तर भारी लागेल गरम गरम. चला तर असं आज आमचं आहे जेवण. आणखीन पूर्ण थाळी पण दाखवायची, पण आता हे आपलं कालवण झालेलं आहे म्हणून मी आता दाखवलेलं आहे.
काय हो मामी, भूक लागली आहे. कधीपासून वाट पाहतोय मी, भूक लागलेली आहे.
हो, पण एवढं सगळं आपल्याला जेवण बनवायचंय, थोडा वेळ तर लागणारच. आता हे काय तुमचंच बनवते, आलू टिक्कीच चालू आहे आता बनवायचं माझं लास्ट. इकडं मच्छी फ्राय करायला टाकलेली आहे, इकडं भात लावलेला आहे.
वा वा वा, त्याला कोटिंग कसली करताय तुम्ही? वरती काय लावताय त्याच्या पावडर?
बघा.
पावडर.
हे ना रवा आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं मिक्स केलेलं आहे आणि मी असं हातावर त्याला असं चपट करून घेते.
का ते का लावताय तुम्ही?
म्हणजे कडक असं मस्त असं बनणार, त्याच्यामुळे मी त्याला वरती कोटिंग लावते.
क्रिस्पी एकदम.
क्रिस्पी भारी एकदम झटकीपट. थोडासा वेळ फक्त बटाटे उकडायलाच लागणार, बाकी ह्याला काय फ्राय करायला, डीप फ्राय करायचं आपल्याला लगेच होऊन जाणार.
वा, वा, वा.
तुम्हाला
अर्चना, झाला का नाही स्वयंपाक?
काय स्वयंपाक झालं, स्वयंपाक करू करू हे झाले. एवढं सगळं जेवण बनवायचं. आता आलू टिक्की चालू आहे, बोलली ना मला की आलू टिक्की पण बनवायची आहे मला.
हा हा हा
तर म्हणून आता हे आलू टिक्कीचं चालू आहे. आता हे बघा, आणखी एवढं बनवायचं बाकी आहे. थोडं थोडंसं करते मी आता. तर बघा आज जेवण आमचं काय काय, मी दाखवते तुम्हाला सगळं.